स्पेगेटिव्ह पॅटर्न आहे दादा.
हां, स्पेगेटी स्टाईल.
वा, मस्त. वा, एकदम सुंदर. आणि हा प्लाझो आहे ना त्याच्यावरती?
हां,
एकदम हेवी पॅटर्न मध्ये तुम्हाला दाखवते, स्पेगेटिव्ह पॅटर्न मध्ये एकदम सुंदर आहे.
खाली गरार आहे. हे बघा, याची ओढणी आहे. याला कसं सेन्सर लावलेलं आहे म्हणून सगळं अटॅच आहे.
ओके. आणि हे मोती आहेत बॉर्डर मध्ये सुंदर असे. आणि याला ओके, वा, मस्त, एकदम सुंदर. आणि अजून एक पॅटर्न बघा, हा एक पॅटर्न पण एकदम सुंदर आहे. वा,
याचे हे साईड पॉकेट आहे
याला हे असा पॅटर्न असणार आहे पॉकेटमध्ये, म्हणजे तुम्हाला जर मोबाईल वगैरे कार्यक्रमात ठेवायचं असेल तर एकदम बेस्ट ऑप्शन आहे. आणि काठपदरमध्ये आहे, एकदम लुक एकदम सुंदर लुक आहे. तुम्ही काठ पण बघू शकता आणि वरती व्ही नेकमध्ये आहे, याला स्लीव्ज पण आहेत.
आणि व्ही नेक पण
आणि हा प्लाझो आहे याच्यावरती, फुल घेरमध्ये प्लाझो आहे.
फुल घेरमध्ये आहे.
वाव, वाव, हा फुल घेरमध्ये प्लाझो आहे. आणि दुपट्टा
हा, दुपट्टा असं सेमच आहे.
सेम दुपट्टा.
हा, नेकवाला.
वा, नेकवाला. वा,
हे दुपट्टा
हा दुपट्टा आहे. आणि हा पण बघा वरती नेक पॅटर्न मध्ये. आणि तुम्हाला याचा मी पॅटर्न दाखवते. हा लुक असा दिसणार आहे, एकदम सुंदर पॅटर्न आहे. आणि याची प्राइस किती आहे दादा?
3500 पर्यंत जातं
3500 पर्यंत तुम्हाला हा पूर्ण सेट बसेल. तर नक्की विजिट, अच्छा, तर नक्की विजिट करा Moolchand Mill चिंचवड ह्या ब्रांचला.
आणि स्टार्टिंग आपल्याकडे 1500 पासून आहे.